आता आपण आलो आहोत समुद्री माताजी मंदिर. तर रामराम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण आपल्या पार्ट दहाव्या म्हणजेच भुलेश्वरमधल्या पार्ट दहाव्या ठिकाणी आलो आहोत. ते म्हणजे समुद्री माताजी मंदिर. हे जवळजवळ आठशे ते हजार वर्ष जुनं आहे असं इथे आल्यावर मला या मंदिरावर समजलं. पण ह्या मंदिराची संपूर्ण कहाणी मला कळली नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही. जर तुम्ही इथेच जवळपास कुठे राहत असाल आणि तुम्हाला माहीत आहे या मंदिराबाबत कहाणी, तर नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा. त्याचबरोबर ह्याच्या बाजूला अजून एक श शिवशंकराचं देखील मंदिर आहे आणि तिथे एक शीतळादेवीचं देखील मंदिर आहे, तर तिथे देखील आपण आता जाणारच आहोत. तर हे बघा, खूप जुनं मंदिर आहे. त्याचं बांधकाम पण तुम्हाला दिसून येईल, खूप जुनं बांधकाम आहे. तर चला आता आपण जाऊया इथल्या महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि इथे अजून एक हनुमानाची पण मूर्ती आहे. हे दुपार होत आली होती तर बहुतेक मंदिरं बंद होत आली होती, त्याच्यामुळे मी पटापट पटापट मी एक्सप्लोअर केली ती मंदिरं. हे बघा, समोरच आहे, हे शीतळा माताचं मंदिर आहे. हे बघा, हां, खूप जुनं असं मंदिर आहे. पाषाणरूपी मूर्ती आहे शीतळादेवीची. आणि बाजूला अजून एक छोटंसं नंदीचं पण आहे. हे बघा, इथे छोटासा नंदी आहे जो पाषाणरूपी आहे. बघा, हां, इथे मूर्ती होती. आता इथे आहे बघा शिव महादेवाचं मंदिर आहे. आणि तिथून आपण पुढे आता ह्या मंदिरातून ह्या बाहेर पडली ह्या मंदिराच्या, तिथे लगेच मला एक गौरीशंकर महादेवाचं पण जुनं एक मंदिर होतं, ते देखील भेटलं. तर त्या मंदिरातसुद्धा आपण जाणार आहोत. हे पहा, हनुमानाचं पण मंदिर आहे आणि हे आहे महादेवाचं मंदिर. हे सुद्धा खूप जुनं आहे, पण दुपारची वेळ झाली असल्यामुळे भटजी मला बोलले की मी आता त्यांच्या देवाची झोपण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे देऊळ ते बंद करत होते, त्यामुळे ते कथा सांगू शकत नाही असं म्हणाले. सो त्यामुळे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर आता आपण जातो आहोत पुढच्या ठिकाणी, ते म्हणजेच गौरीशंकर मंदिरामध्ये. आणि मी जेवढे पाठ केलेत त्यामध्ये तुम्हाला बहुतेक मंदिरांची माहिती मी दिलेली आहे. हे बघा, इथली मंदिरं ना दिसतच नाहीत कुठे आहेत नेमकी. जर व्यवस्थित शांतपणे बघितली ना तेव्हा ती कळतात की बाबा हां, या साईडला मंदिर आहे, या साईडला मंदिर आहे. तुम्हाला लोकेशनद्वारे तर कळतीलच, आजूबाजूची लोकंसुद्धा तुम्हाला हेल्प करतात. जशी मला त्यांनी हेल्प केली की इथे मंदिर आहे हे असं सांगण्यासाठी वगैरे. सो तशी हेल्प करतात लोकं तुम्हाला. तर हे आहे गौरीशंकरचं मंदिर.
तर I hope म्हणजे तुम्हाला माझे सर्व भुलेश्वर काळबादेवीचे पार्ट दहा तुम्ही पाहिले असतील तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील. तर आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर माझ्या इतर मंदिरांचे व्हिडिओ पाहायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.